आपण खिचडीचे वेगवेगळे बरेच प्रकार बघितले असतील, पण आज आपण नवीन काहीतरी Ujjwala's Kitchenमध्ये बनवणार आहे, शेवग्याच्या शेंगांची खिचडी. ऐकून नवल वाटलं ना? तर ही आगळी वेगळी रेसिपी आहे. तर चला बघूया शेवग्याच्या शेंगांची साधी सोपी आणि झटपट पण चटपटीत अशी शेवग्याच्या शेंगांची खिचडी. तर यासाठी मी Shevgyachya Shenga घेतलेल्या आहेत आणि याची साल काढून घेतलेली आहे. तर एकच छोटी शेंग होती, म्हटलं आज चला ही शेवग्याच्या शेंगांची आपण खिचडी बनवूया. तर मी ही छोटीशी एक शेंग होती, तर ती शेंग साल काढून याप्रमाणे कापून घेतलेली आहे आणि बटाटाही घेतलेला आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे दोन वाट्या तांदूळ. दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहे आणि त्याच वाटीने अर्धा वाटी तूर डाळ घेतलेली आहे. आता ही तूर डाळ आणि तांदूळ दोन्ही एकत्र करून चांगले असे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पाच मिनिटांसाठी भिजत ठेवायचे आहे. तर कुकर गरम होऊ द्यायचा. त्यानंतर यामध्ये दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, यामध्ये मी थोडे शेंगदाणे घालते आहे. मोहरी तडतडली की यामध्ये शेंगदाणे घालायचे. दोन लसूणच्या पाकळ्या अशाच ठेचून घेतलेल्या आहेत, त्या घालते. यानंतर चिमूटभर मीठ, लसणाला चांगला सुगंध येईपर्यंत परतवून घ्यायचं. यानंतर पाच सहा कढीपत्त्याची पाने, एक कांदा कापून घेतलेला बारीक, कांदा तेलावर फुलेपर्यंत परतवून घ्यायचा, कलर बदलेपर्यंत. तर आता कांदा चांगला असा परतवून झालेला आहे. यामध्ये पाऊण चमचा लाल मिरची पावडर घालते. आवडीनुसार कमी जास्त लाल मिरची पावडर यात टाका. खिचडी कमी प्रमाणामध्ये आहे त्यामुळे यामध्ये पाव चमचा धनेपूड, हळद पाव चमचा, पाव चमचा गरम मसाला किंवा कुठलाही साठवणीतला जो मसाला तुम्ही खिचडीसाठी वापरत असाल तो यामध्ये घ्या. चांगलं मिक्स करून घ्यायचं.
एक लाल टोमॅटो कापून घेतलेला बारीक तो यामध्ये घालायचा. मोठा टोमॅटो घ्यायचा मात्र. तर आता माझ्याकडे नेहमीच वाटून ठेवलेलं मसाल्याचं वाटण असतं, कांदा, खोबरं, आलं, लसूण यामध्ये असतं. तर हे वाटण मी दोन तीन दिवसासाठी बनवून ठेवते. पावसाळ्याचे दिवस आहे, अशी कधीही लाईट जाते, त्यामुळे असं वाटण बनवून ठेवा. तर हे कांदा, खोबरं, आलं, लसूणचं वाटण एक चमचा यामध्ये घालते आहे. त्यामुळे वेगळं असं काही बनवलं नाही आहे वाटण. रोजचंच आपलं जे कांदा, खोबरं, आलं, लसूणचं वाटण असतं ते यामध्ये एक चमचा घालते. आणि आता हे सर्व साहित्य चांगलं असं हा टोमॅटो मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचे. टोमॅटो परतवत असताना यामध्ये थोडी कोथिंबीरही घालायची. चांगलं परतवायचं आणि हा मसाला कच्चा राहायला नको यामध्ये. तेल सुटेपर्यंत परतवून घ्या. तर हे बघा, कांदा आणि टोमॅटो चांगला असा परतवून झालेला आहे. यामध्ये मध्यम आकाराचा बटाटा कापून घेतलेला आहे तो आणि शेवग्याची शेंग हे दोन्ही यामध्ये टाकायचे आणि पुन्हा थोडं परतवून घ्यायचं. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की धुवून घेतलेली डाळ आणि तांदूळ यामध्ये घालायचे. मात्र डाळ आणि तांदूळ पाच सात मिनिटं अगोदर धुवून साईडला ठेवायचे. त्यामुळे काय होतं की एका शिटीमध्ये तुम्हाला खिचडी एका शिटीमध्ये तयार होईल. चांगलं असं आता मिक्स करायचं. हे तांदूळ ह्या मसाल्यामध्ये चांगले असे भाजले गेले पाहिजे. हे बघा, असं मिक्स करत राहायचं दोन मिनिटांसाठी जस्ट. मिक्स करताना यामध्ये चवीनुसार मीठ आताच टाकायचं. बघा, आताच खूप छान कलर ह्या सर्व साहित्याला आलेला आहे. हे बघा, मस्त असं परतवून घ्यायचं. तर हे बघा, छान असे हे तांदूळ परतवून झालेले आहे. असे परतवले गेले पाहिजे. आता परतवून झाले की यामध्ये पाणी घालायचं.
एक पेर वर येईल इतपत ह्या तांदळाच्या वर येईल एवढं पाणी यामध्ये घालायचं. पाणी घातल्यावर कुकरला लगेच झाकण लावायचं नाही, तर थोडी एक उकळी येऊ द्यायची. तरी बघा अशी उकळी यायला लागल्यावर याला झाकण लावायचं आणि कुकरची फक्त एक शिटी काढायची आहे. एका शिटीमध्ये तयार होते. आणि ही बघा एक शिट्टी झालेली आहे. आणि ही अशी आपली मसाला Shevga Khichdi बनवून तयार झालेली आहे. ही बघा छान होते आणि शेवगाही अगदी पटकन शिजतो आणि डाळही. यावर कोथिंबीर घालायची.